अत्यंत झालेलं दुःख वा अतीव झालेला आनंद या दोन्ही गोष्टी अशा आहेत की ते आपण आवरू शकत नाही. अत्यंत झालेलं दुःख हे आपल्याला आवरता येत नाही, तसंच अतीव झालेला आनंदही आवरू शकत नाही. आपला पिता वारलेला आहे हे स्टँडवर कळल्यानंतर तिथेच हंबरडा फोडला जातो, रडू कोसळत. हे स्टँड आहे, इथे आपण कसं रडावं, घरात गेल्यावर रडू असं भान राहतं का? नाही. ते अत्यंत झालेलं दुःख आहे हे ते आवरू शकत नाही. तसंच जीवनात आनंदाची परिस्थिती आहे. अतीव आनंद झाला की तो देखील आवरला जात नाही. का बरं? तुकोबाराय याचं कारण सांगतात, खरं जे असतं ते लपवता येत नसतं. तुका म्हणे मेघ नाचवी मयुरे, लपविता खरे येत नाही. खरे लपविता येत नाही. खरं जे असतं ते लपवलं जात नाही, खरं आहे ते बाहेर पडतच. आणि बाहेर पडल्यानंतर आतली काय परिस्थिती आहे ही कोणाच्याही लक्षात येते. बाहेर जे पडलं जातं त्याच्यातून अंतर्गत स्थिती काय आहे ही कोणाच्याही लक्षात येते. कारण अंतरातलं बाहेर धावत असतं. हा तुकोबाराय म्हणतात स्वभाव आहे स्वभाव. अंतरीचे धावे स्वभाव बाहेरी,
अंतरीचे धावे स्वभाव बाहेरी,
अंतरीचे
धावे स्वभाव बाहेरी, अंतरीचे धावे स्वभाव बाहेरी,
धरी काही परी आवरेना, धरी काही परी आवरेना,
धरी नाही परी आवरेना, धरी नाही परी आवरेना.
अंतरीचे धावे स्वभाव बाहेरी, धरिताही परी आवरेणा. अंतरीचे बाहेरी धावे, अंतरात जे असतं ते बाहेर धावल धावलं जातं का? तुकोबाराय म्हणतात हा स्वभाव आहे. होते तैसे ते उमटले वरी. अंतरातलं बाहेर धावणं हा स्वभाव आहे. आपण किती आवरून धरण्याचा प्रयत्न केला तरी ते आवरलं जात नाही. धरिताही परी आवरेना, आवरलं जात नाही. बाहेर ते पडतच. आणि बाहेर पडल्यानंतर अंतर्गत काय परिस्थिती ही कोणाच्याही लक्षात येते. जोराने हंबरडा फोडल्यानंतर, रडू लागल्यानंतर आतली काय परिस्थिती आपल्याला लक्षात येते, काहीतरी दुःखद प्रसंग झालाय. आपण लगेच म्हणतो की नाही काहीतरी दुःख. गाऊ लागला, नाचू लागला, उड्या मारू लागला, घोषणा देऊ लागला, यावरून काय समजायचं? प्रचंड मताधिक्याने पडले नाही, प्रचंड मताधिक्याने निवडून आले. आनंद बाहेर पडताना तो घोषणा देत बाहेर पडतो, उड्या मारल्या जातात, नाचलं जातं, घोषणा दिल्या जातात. यावरून आनंदच आनंद काहीतरी घडला हे आपल्या लक्षात येत. ते स्वभावत आहे. तुकोबाराय म्हणतात, अंतरीचा रंग उमटे बाहेरी, ओळखे या परी आपे आप. या परी आपे आप ओळखे. अंतरीचा रंग उमटे बाहेरी, अंतरातला जो रंग असतो तो बाहेर उमटला जातो आणि बाहेर उमटल्यानंतर आतली काय परिस्थिती आहे सहज सहज लक्षात येते. ओळखे या परी आपे आप. हे मी कशा करता सांगितलं? तुकोबाराय ज्या एका ध्येयाकरता विशिष्ट जीवन जगत होते, सर्वस्वाचा त्याग करून घोराडा भंडारा भामचंद्र डोंगरावर जात होते. याचसाठी वनांतरा जातो सांडून या घरा, वनवास देवा कारणे एकांत. ज्या भगवत दर्शनाकरता तुकोबाराय वनात जात होते, डोंगरावर जात होते. ती ध्येय पूर्तता ज्या दिवशी तुकोबारायांची झाली त्यावेळेला झालेला आनंद तुकोबाराय आवरू शकले नाहीत. एरवी गंभीर शांत मुद्रा, धीर मुद्रा असायची तुकोबारायांची, पण ज्या वेळेला ती ध्येय पूर्तता झाली, भगवत दर्शनाचा लाभ झाला, तो अतीव झालेला आनंद तुकोबाराय आवरू शकले नाही. ते देखील गाऊ लागले, नाचू लागले नाही, उड्या मारू लागले. गायनात
गायनाचे उडे आपुलिया चंदे, गायनाचे उडे आपुलिया चंदे,
गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे,
गायनाचे उडे आपुलिया चंदे, गायनाचे उडे आपुलिया चंदे,
गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे.
मनात आनंद आवडीने, मनात आनंद आवडीने आवडीने आवडीने, गायनात उडे आपुलिया चंदे, गायनात उडे आपुलिया चंदे.
मनाचे आनंदे आवडीने आवडीने
आवडीने, गायनात उडे आपुलिया चंदे,
गायनाचे उडे आपुलिया छंदे.
गायनात उडे मनाचे आनंदे, मनाचे आनंदे आवडीने.
मनाच्या आनंदे, मनाचे आनंदे आवडीने.